आपल्याला जीवनात सगळ्याच गोष्टी करायच्यात. दारू प्यायची, सिगरेट प्यायची, चरस प्यायचा, गांजा प्यायचा, ड्रग्ज घ्यायचे, सगळ्या गोष्टी करायच्या. जीवन एकदाच भेटते, परत परत काय आपण जन्माला येणार नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा. कोण काय म्हणते त्यांचा विचार करायचा नाही. आणि लय सज्जन वागणारे आहेत ना, ते काय करतात हे मला माहिती. आणि ह्या लोकांचा विचारच करायचा नाही. लोक तुम्ही कसं वागा, चांगलं वागा तरी नावच ठेवणार. ए रिलॅक्स. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी आता कांद्याला पाणी देत आहे. हे बघा, हे पाणी चाललेलं आहे. काल <clears throat> माझ्याकडून एक रील व्हायरल झाली. त्या रीलमध्ये मी चिकन बिर्याणी खात होतो आणि एक दारूचा ग्लास असं दिसला. एक का दोन सेकंद दारूचा ग्लास दिसला. मी काही दारू पित नव्हतो, पण तो ग्लास माझ्या हातामध्ये होता. पण जेवढे माझ्या ओळखीचे लोक होते वगैरे, टॉर्चर केलं त्यांनी ती गोष्ट. तर दारू एवढी वाईट नाही का तुम्ही मला टॉर्चर करावा. आम्ही अमेरिकासारख्या प्रगत देशामध्ये कुटुंबात एकत्र बसून दारू पितात. मी दारू काही पित नाही, पण सांगतो तुम्हाला, व्यसन नावाची गोष्ट नाही. व्यसन म्हणजे कसं असतं तुम्हाला सांगू का? व्यसन याला म्हणतात, एक लहान मुलगा आहे पाच सहा वर्षाचा, त्याच्यापासून एक गाडीगारची गाडी किंवा आईस्क्रीमची गाडी चाललेली आहे आणि तो मुलगा वडिलाकडे पैसे मागतोय, पप्पा पप्पा मला आईस्क्रीम घ्या, गाडीगार घ्या. तो तो गाडीगार घेत नाही किंवा आईस्क्रीम घेत नाही, तो पैसे तो दारूला घालतो, त्याला व्यसन म्हणतात. जमीन विकतो, दारूत पैसे घालतो, त्याला व्यसन म्हणतात. बायकोचे दागिने विकतो, दारूत घालतो, त्याला व्यसन म्हणतात. माझ्यामध्ये हातामध्ये नुसता दारूचा ग्लास दिसला, मला खूप लोकांनी टॉर्चर केलं. मला पहिली गोष्ट जे काय म्हणतंय, कोण काय नाव ठेवतंय, मला याच्याशी काही घेणं घेणं नसतंय. मी त्या गोष्टीचा एवढा विचार करत नाही. पण लोक ज्या गोष्टीमुळं टॉर्चर करतात ना, म्हणजे माझी असं बिर्याणी खात होतो आणि फक्त हातामध्ये दारूचा ग्लास दिसला माझा. दोनच सेकंदाचा व्हिडिओ, असं व्हिडिओ तीस सेकंदाचा होता ना, हातामध्ये फक्त दोन सेकंदाचा असा ग्लास दिसला, त्याच्यामध्ये दारू होती की थम्सअप होती मला माहिती. पण अर्थ का नाही लोक त्याचा मी विचार नाही करत. पण दारू एवढी अशी वाईट नाही. जो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वयाचा असतो, हमालीचं काम करतो करतो पोते वाहतो, हजार दोन हजार रुपये रोज कमवतो, हजार दोन हजार रुपये रोज कमवतो. आणि त्या माणसाला रातचं निवांत झोप येण्यासाठी त्याला शंभर रुपयाची दारू जर तो पित असेल तर मला त्याच्यात काही वाईट वाटत नाही, कारण त्याला ती निवांत झोप लागलीच पाहिजे. बिचारा एवढं काम करतो आहे. दारू बदनाम नाही, माणसं वाईट आहेत, माणसं हरामखोर आहेत पहिले. तर दारूचा ग्लास दिसल्यामुळं इतकी माझी मला टॉर्चर केलं बऱ्याचशा लोकांनी, अरे अरे तू असं, अरे अरे तसं. मला जाऊन दे, मला काही फरक पडत नाही, मी त्या गोष्टीचा विचार करत नाही. मी आपलं काम आहे, मी सगळ्या गोष्टी माझ्या तंतोतंत ठरलेल्या असतात त्या मी करतो. पण माझं एक मत मांडतो, दारू एवढी बदनाम नाही. हा, तुम्ही त्याच्या पार वा लत लागली, तुम्ही त्याच्यात पार गुंडाळून गेलात, तुम्ही पार वावरं इकली, बायकोचे दागिने इकले. अमेरिकासारख्या देशामध्ये एकत्र फॅमिली बसून दारू पितात, म्हणजे ती इडे नाहीत, म्हणजे ती काय वाया गेलेली नाहीत असं नका समजू. आपल्या महाराष्ट्रातसुद्धा मुली दारू पितात, बाहेर तर सगळे दारूच पितात, हिरो दारू पितात, कोण कोण दारू पित नाही. ज्याला वाटतं आपला मुलगा लय सज्जन आहे, त्याला त्याला माहीत नसतं का तो कधी दारू पितो. मी तर दारूचा पक्का, मी दारूची बाजू घेणारा माणूस आहे, दारूला मी नाव ठेवत नाही. कारण ज्याला कष्ट होते, ज्याला इतका मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, कोणाला अनेक अनेक त्रास आहेत, त्याला एकच औषध आहे दारू. पण त्याच्यामुळंच त्यांना जरा बरं वाटतं. मी दारूसाठी जगणारे माणसं बघितलेत, फक्त दारूसाठी जगणारे मी माणसं कितीतरी माणसं बघितलेत. दारू आहे म्हणून ते जगतात, कारण दारू जर नाही पिले तर ते जगणारच नाहीत. प्रत्येकाचं मत आहे. पण व्यसन करणे म्हणजे तुम्ही पार त्याला आहारी जाणं म्हणजे याला व्यसन म्हणतात. तुम्ही कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस दारू पिऊ शकता, वर्षातून पिऊ शकता. हां, आणि सगळे प्यायला सगळे दारू पितात, पण ज्याच्या हातात मध्ये ग्लास दिसला त्याला बदनाम करतात, ते हरामखोर असतात. असं माझं दारूविषयी मत होतं, मी मांडलं. मी काही माझं मस्त बिर्याणी खातो, मटण खातो, चिकन खातो, दारू बिरू प्यायचा विषय नाही. फक्त हातामध्ये ग्लास, ते नाही का एकच प्याला भरलेला आणि बदनाम झाला त्याच्या हातामध्ये प्याला तो. पण ज्याच्या हातामध्ये प्याला त्यालाच खरं जीवन कळालं, असं माझं मत आहे. ज्याला जी दारूची चव कळाली त्यालाच जीवनातली चव कळाली, असं माझं मत आहे. नाही तर काय अशी तुम्ही किती सज्जन दाखवा, काय उपयोग नाही. दारूशिवाय जीवनात अर्थ नाही, असं माझं मत आहे. मी तुम्हाला प्यायला भाग पाडत म्हणत नाही, पण तुम्ही एखाद्याच्या हातामध्ये दारूचा ग्लास दिसला म्हणजे तुम्ही त्याला लगेच बेवडा समजू नका, असं माझं मत आहे. धन्यवाद.